तर आज तुम्हाला माहितीच असेल रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे मी आता जाणार आहे मुंबईला. आणि खरं तर माझी अवस्था आता तुम्ही पाहू शकताय, मार्केटमधून मी तसंच आलोय आणि एक वडापाव खाल्लाय, कारण ताईसाठी काही करू शकतो, कारण बहीण ही आपली लाडकी असते, तुम्हाला माहिती आहे. तर माझ्यासोबत संग्राम सुद्धा आहे आणि त्याला सुद्धा जायचं आहे आणि तो पण घाई करतोय, तो पण तसाच आलाय. त्याला जायचं आहे कोल्हापूरला आणि मला देखील जायचं आहे मुंबईला. तर मला तो संगमेश्वरपर्यंत ड्रॉप करणार आहे, त्याच्या गाडीतूनच जाणार आहे. आणि तो सुद्धा मार्केटला आला होता आज भाजी विकायला. तुम्हाला माहिती आहे त्याचा भाजीचं शॉप आहे तिकडे आपल्या मार्केटला, येतो तो आठवड्याला. आणि गाडीसुद्धा आता नवीन घेतले भावाने आपल्या, मस्त. आणि आता तो ताईला भेटायला जाणार आहे आणि मी सुद्धा ताईला आपल्या भेटायला जाणार आहे. आणि एक वडापाव खातोय, आता काय करणार, गडबड सुद्धा भरपूर आहे. आणि मला मांडवी ट्रेन पकडायची दुपारची संगमेश्वरला, त्याच्यामुळे घाई थोडी असणार आहे. आणि एक वडापाव घेतलाय फक्त, त्या वडापाववर आज दिवस काढावा लागणार आहे. आणि चाललो आता आम्ही आंबोमधून, आता चाललो आहे आम्ही. तर मी आज सांगितलं नाही बहिणीला की येणार आहे म्हणून. सकाळीच माझा कॉल झाला ताईसोबत. ताई बोलत होती की दादा वेळ भेटला तर ये नक्की, पण तुम्हाला माहिती आहे आपल्याला काम किती असतं, त्याच्यामुळे आपल्याला वेळ नाही भेटत. पण ताईसाठी वेळ काढलाय मी आज. आणि घरी सुद्धा मी सांगितलं नाही मुंबईत चाललोय, थोड्या वेळात संगमेश्वरला पोहोचल्यानंतर मी सांगेन मुंबईत चाललोय म्हणून. आणि ताईला मी आज सरप्राईज देणार आहे. ताईला सुद्धा माहिती नाही मी येणार आहे तो मुंबईला, आणि सरप्राईज देणार आहे. व्हिडिओ नक्की बघा, खूपच इंटरेस्टिंग होणार आपला व्हिडिओ आजचा, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. आणि जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि आता एक वडापाव खाल्लाय, बरं वाटलं जरा.
तेच होते काय?
आणि जाऊ आपण आता, संग्राम पण सोबत आहे, टेन्शनच नाही आपल्याला, तो टायमात पोहोचवेल आपल्याला. कारण कोल्हापूरवरतून तो भाजी घेऊन येतो आपल्या इकडे, तुम्हाला माहितीच असेल. तर तो आपल्या आरवली मार्केटला सुद्धा असतो, तुम्हाला माहितीच असेल. तर एवढं लांब नाही येतोय तो, टायमात पोहोचवणार मला लवकरच. तर आम्ही आता जाणार आहोत संगमेश्वरला. आधी इथे आरवलीत त्याची भाजी द्यायची, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. त्यानंतर मग आम्ही पुढे जाणार आहोत. वडापाव खाल्लाय, जरा बरं वाटलं आता. खायला गाडी थांबवली संग्राम.
अरे बाबा, एक केळाच कॅरेट उतरायचा इथं.
अरे वाजले किती बघ रे, उशीर झालाय, चल लवकर रे.
अरे जाऊ रे, 2 मिनिटं थांब फक्त.
ठीक आहे चल पटपट आवर भावा, कर की लवकर पटपट, वाजले. ट्रेन सुद्धा रत्नागिरीतनं सुटले आता. खरंच आपल्याला लेट झालंयच पहिल्यापासून, आणि आता आपण टायमात पोहोचणार आहोत की नाही ते पण माहिती नाही. त्याचं थोडं काम बाकी आहे, आता ते पूर्ण झाल्यानंतरच आपण इथून निघणार आहोत. आपण धामणी इथे थांबलोय आता आणि निघू आता. ट्रेन पण रत्नागिरीतून सुटले, टेन्शन आलंय खूप. जायचं तर आहेच मुंबईला आज कुठल्याही परिस्थितीत आपल्या बहिणीसाठी बस. तर फायनली आपल्याला स्टेशनला सोडलंय संग्रामने. जवळजवळ आपण आलोय, तर पाहू शकताय तुम्ही, टायमात घेऊन आलाय संग्राम. खरंच त्या संग्राम मुळे आज मी टायमात आलो.
भाजीची गाडी लवड्यावर घेऊन जावी.
आता जा का रेल्वेत घालू गाडी. आली बघ रेल्वे. थांब जरा पोळी तू गाडी.
तर उतरू काय? दे उतरू काय?
जरा आहे घाल.
तर भाऊ येतो. धन्यवाद भाऊ, तू आलास म्हणून आज टायमात पोहोचलोय. ट्रेन सुद्धा आली.
होय बाबा, तुझ्यासाठी काय पण.
चल येतो येतो, चौकात जा भाऊ.
ओके.
तर थोडक्यासाठी वाचलोय आणि 2च मिनिटं राहिलेत आता गाडीला आणि गाडी आता येईल थोड्याच वेळात. फायनली मी पोहोचलोय आता संगमेश्वर स्टेशनला आणि आता थोड्याच वेळात ट्रेन येणार आहे आपली. आणि वाजलेत पण खूप, आता ट्रेनचा पण टायमिंग झाला आहे आणि आलो मी टायमात, चांगलं झालं.
हे आपल्या कोकणातलं सुंदर रेल्वे स्टेशन म्हणजे संगमेश्वर स्टेशन. खरंच आपल्या इथून सर्व गाड्या जातात आणि सर्व गाड्या थांबतात रेल्वे स्टेशनला. या खरंच कोकणात सुंदर असं असणारं स्टेशन संगमेश्वर स्टेशन तुम्ही पाहू शकताय.
जस्ट आता ट्रेन आले, तुम्ही पाहू शकताय आणि आपण आता जाणार आहोत.
तर फायनली मला एकदाची ट्रेन भेटली आणि जस्ट आत्ताच ट्रेनमध्ये बसलो आहे आणि संगमेश्वर स्टेशन तुम्ही पाहू शकताय. खरंच मांडवी एक्सप्रेस खूपच फास्ट असते.
तर मी एकटा एकटा असंच निवांत बसलो होतो. वाट तर बघत होतो कोण मित्र भेटतोय काय, पण मित्र काय भेटे ना. असंच निवांत दरवाज्यात बसलो होतो, कारण गर्दी पण आतमध्ये आहे आणि बसायला पण जागा नाही. त्याच्यामुळे जरा विचार करत बसलो. थोडा वेळ विचार करता करता
थोडं पावसातून बाहेरचं वातावरण बघत होतो आणि बोर पण खूप झालो होतो, कारण कामातून थकलो होतो. शनिवार म्हणजे बाजारपेठ आपलं तुम्हाला माहिती आहे.
कसं आहे व्हेज फ्राय राईस?
80 रुपये.
एक.
तर एका वडापावने पोट नाही भरलं, त्याच्यामुळे मी घेतला फ्राय राईस. असेल कसा काय माहीत नाही, पण घेतला. आता भूक तर लागले, खायला तर लागणार. एवढा पण स्पेशल नाही, पण काय करणार, भूक तर लागले, त्याच्यामुळे खावा तर मला लागणारच आहे. त्याच्यामुळे मी आता खाणार आहे फ्राय राईस. थोडं पोट भरेल माझं याच्याने. एकच मिनिटात खाऊन टाकला. हे आपल्या कोकणातलं वातावरण मी बघत बघत गेलो, कारण हा निसर्ग सुंदर कोकण आपल्याला मुंबईला पाहायला भेटणार नाही नक्कीच. त्याच्यामुळे तुम्ही पण पाहू शकता आपल्या कोकणात एवढं सुंदर वातावरण आहे आणि पावसातूनच तर एकच नंबर आपल्या कोकणात हे वातावरण असं बघायला भेटतं. पाहू शकता तुम्ही, नदी पण बघा किती स्वच्छ आहे.
आजचा प्रवास सुद्धा एकट्यालाच करायचा आहे, कंटाळा येणार आहे खूपच. खरंच मुंबईला म्हणून जायला मला कंटाळा येतो. झोप पण आले खूप. सकाळी पण लवकर उठलोय, शनिवार होता माहिती आहे तुम्हाला, त्याच्यामुळे कामावर जायला पण आणि थकलोय आज खूप दिवसभर, झोप पण आली एवढी. मित्रांनो, मला एक प्रवासात आपला मित्र भेटलाय. तुझं गाव कोणतं?
हाँ, गाँव गाँव हमारा जो
गाव कुठलं तुझं गाव? हा, जौनपूर. आता रत्नागिरीला कामाला होता तू, इथून जाणार कुठे? दादरला. दादरला ना, बरोबर आहे. तर प्रवासात आपल्याला मित्र भेटलाय.
कितना फॉलोअर कितना आपका?
2K हो गया कंप्लीट? एक साल नहीं हुआ है पूरा, चालू है. 6-6 महीना हो गया खाली यूट्यूब चालू करून. तर मित्रांनो, मांडवी एक्सप्रेसचा प्रवास करत असताना म्हणजे तुमच्यासारखाच एक मित्र भेटलाय मला. हा पाहू शकताय तुम्ही, आपला मित्र भेटलाय मला आणि तो सुद्धा दादरला उतरणार आहे आणि मी दिव्यात उतरणार आहे. पण दिव्यात गाडी थांबत नाही, त्याच्यामुळे मला ठाण्यात उतरावं लागणार आहे. आणि आपला मित्र भेटलाय सोबत. आजचा दिवस खरंच एन्जॉय होईल खूप. नक्कीच व्हिडिओ बघा. काय बोलतोयस बोल ना.
माझं नाव ओमकार शिगवण. मला आवडीने tattoo बोलतात, tattoo बोलते मेरे को, tattoo. नाम ओमकार आहे.
नाम?
ओमकार.
ओमकार.
हां, आवडीने tattoo बोलतात. तर रक्षाबंधन है ना आज, मुंबई जा रहा है. हमारा सिस्टर मुंबई में रहता है ना, इसलिए मुंबई जा रहा है आज. तर चला मग भावाबरोबर थोड्या गप्पा मारूया आपण आणि आजचा दिवस पण चांगला जाणार आहे, कारण आपला भाऊ भेटलाय आपल्या.
तर संगमेश्वर नंतर डायरेक्ट चिपळूणला आपली ट्रेन थांबणार आहे. तर तुम्ही पाहू शकता चिपळूण स्टेशन एकच नंबर. आता थोड्याच वेळात चिपळूण स्टेशन येणार आहे आणि भाऊ सुद्धा सोबत आहे.
तर आपण आता अर्ध्या तासामध्ये चिपळूणला आलोय आणि लवकरच ट्रेन आपली जाणार आहे, कारण मांडवी ट्रेन ही फास्ट असणार आहे ट्रेन. आता जस्ट चिपळूणला पोहोचलोय आपण, पाहू शकताय तुम्ही. हे बघा आपलं चिपळूण स्टेशन. हाच आपला मित्र आहे. आणि आज आपण चाललोय मुंबईला, तुम्हाला माहितीच असेल. आणि संगमेश्वर इथे मी ट्रेन पकडली, तिथेच आपला मित्र भेटला. तो सुद्धा चाललाय मुंबईला आणि त्याच्यावरून मैत्री झाली आपली. आणि आजचा दिवस आपला मस्तच होणार आहे, कारण मित्र भेटलाय, आपल्यासोबत आहे तो. आणि आज सर्व हा मित्र भेटलाय तर आज प्रवास पण मस्त होईल एकदम. आणि तो सोबत आहे, पाहू शकताय. त्याचं गाव खूप लांब आहे, ते तुम्हाला नंतर सांगणार आहे मी. आणि तो सुद्धा दादर इथे जातोय, तर आपल्यासोबत राहणार आहे तो आज. कुठून आले आता गर्दी पण एवढी नाही आहे ट्रेनला.
तर चिपळूण स्टेशन आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे गर्दी ही होणारच, कारण ट्रेन आपली सुपरफास्ट असणार आहे मांडवी एक्सप्रेस, त्याच्यामुळे गर्दी थोडी असणारच आहे ट्रेनला. या एवढ्या गर्दीतून वडापाव खाण्याची मजाच असते वेगळी. ट्रेनमधला वडापाव या गर्दीतूनच खायला मजा येते खरंच.
ए पाणी वडे लस्सी मसाला ताक जिरा सोडा पाणी. ए पाणी.
चला, वडा गरम बोला भाई, वडापाव, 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 वडा गरम, वडा गरम, वडा गरम, वडा गरम. पाणी वडा लस्सी, पाणी पाणी, लस्सी, मसाला ताक, जिरा सोडा, पाणी, लस्सी, ठंडा पाणी, वडा लस्सी, पाणी वडा लस्सी, मसाला ताक, सोडा, पाणी, पाणी वडा, पाणी, लस्सी. ये पाणी वडा लस्सी, मसाला ताक, जिरा सोडा, पाणी. ये पाणी वडा, पाणी, लस्सी.
मित्रांनो, असा ट्रेनचा प्रवास करावा लागतो, म्हणून मुंबईमध्ये जायला मला कंटाळा येतो भरपूर. तर आपली ट्रेन आता अंजनी स्टेशनला थांबली आणि क्रॉसिंगसुद्धा लागले आणि ट्रेन आले समोरून पाहू शकता.
सब स्लीपर बोल रहे.
2 वर्षांनी मोठा आहे तो आणि JCB operator करतो. खरंच चांगलं आहे, मानलं पाहिजे भावाला. गाव कुठे त्याचं आणि आपल्या इकडे एवढा लांब आला आहे तो कामासाठी. खरंच भारी वाटलं त्याच्याशी भेटून आणि आजचा प्रवास त्यासोबतच होणार आहे आपला. नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याच्या गावापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, कारण भाऊ कुठे आला आहे कामासाठी, रत्नागिरीमध्ये कामासाठी, कुडाळ, गोवा इकडे सर्व साईड असते त्याची, ते कामासाठी जातो इकडे तिकडे तो. आणि तो आता गावी चालला आहे. गाव चालला ना अभी? 2 महिने झाले काम करून त्याला आणि तो आता गावी चालला आहे आपल्या घरी.
जाओ जाओ.
आणि तुम्हाला माहितीच असेल, आपल्या घरी जाण्याची आतुरता सर्वांनाच असते. आणि मी तर आता मुंबईत चाललो आहे, कारण माझी मोठी ताई मुंबईला राहते, त्याच्यामुळे मला मुंबईत जावं लागणार आहे. रक्षाबंधन आहे आणि त्याची सुद्धा बहीण असेल. तुम्हाला काही सिस्टर आहे?
सिस्टर भाई.
हां, बहीण आहे.
एक.
हां, म्हणजे त्याला सुद्धा बहीण आहे आणि आता तो गावी जाणार आहे, रक्षाबंधनसाठी चालला आहे तो पण. पण आता त्याला पोचायला कमीत कमीत एक दोन दिवस जाणार ना? कितना दिन लगेगा मुंबई से?
3 दिन लगेगा.
बापरे, मुंबईपासून 3 दिवस लागणार आहेत त्याला जायला. म्हणजे तो गोव्यात कामाला होता, तिथून रत्नागिरीत आला, त्यानंतर मग आता संगमेश्वरातून ट्रेन पकडून आता तो त्याच्या गावी चालला आहे. तो आता मुंबईत चालला आहे, दादर इथे, दादरमधून तो ट्रेन पकडणार आहे मुंबईला UPत जायला. त्यानंतर मग तो गावी जाणार आहे. म्हणजे गेले 3 दिवस तो तर पुढचे 3 दिवस तो प्रवासच करणार आहे. आणि तुम्ही पाहू शकताय कामाच्या जबाबदारीमुळं कुठे कुठे यावं लागतं, एवढ्या लांब भावाला आपल्या यावं लागलंय.
अब बस करो.
ओके.
तर आमची जस्ट फ्रेंडशिप झाली आणि मी त्याला विचारणार आहे, त्याच्यासोबत टाइम माझा स्पेंड करणार आहे थोडा.
फेमस कर दूंगा.
फेमस कर दे भाई, गांव में जाके सबको बताएगा यार हमारा चैनल है tattoo Chahawala, उसके बाद सबको फेमस कर देना हमारा चैनल.
हम बहुत अच्छे.
तर आपण आता पोहोचलो खेडला. तर आपण इथेच दरवाजामध्ये होतो, पण आता उठावं लागेल कारण गर्दी पण खूप आहे.
मैं अपनी सीट पे जा रहा हूँ.
हां हां, चिपळूण सोडलाय, आता खेड स्टेशन आलंय, पण खेडला गर्दी पाहू शकताय तुम्ही.
मला दिसू दे ती डब्यात.
पण मुंबईत जाणं सोपं नाही रे, खूपच गर्दी आहे रे, डेंजर काम आहे रे. या सावकाश.
ये ये ये.
खेडला तर आताच गर्दी झाली जस्ट. गर्दी पण पाहू शकते थोडी, एवढी पण गर्दी नाही. आता गणपती सीझनला तर गर्दीच होणार आहे खूप. भाऊ काय बोलतोयस? हे आपला भाऊ आपल्या चॅनलला सपोर्ट करणार आहे, आपला भाऊ विजय भाऊ. बहुत चहा घे. तर संध्याकाळचे 5 वाजलेत आणि एक कप चहा घेणार आहे मी आता. जस्ट चहा मागवले, तुम्ही पण या चहा प्यायला.
सब बंद कर दो मेरे भाई.
अरे क्या यार, लाजतोय यार, लाजतोय लाजतोय. भाऊचा विषय संपला. खूपच कंटाळा आलाय आज.
तो बंद कर दो.
अरे नाही रे.
टाइम हो गया.
हा? <laughs> एवढा लाजतो ना भाऊ आपला, विचारूच नका.
अगर गोवा में रह पहले
तर भावाचं एवढं प्रेम आहे, तुम्ही पाहू शकताय. भावाने एक जुगाड केलाय आपल्याला बसण्यासाठी आणि हा बघा जुगाड. तर इथं बसतो मी आता. भाव तर भेटला, आजचा दिवस एकदम मस्त गेला. कधी आम्ही मानगावला आलो समजलंच नाही. तर भाऊ भेटला तिथून आपण मुंबईला गेलो. बड़ा नहीं, बहुत बड़ा नहीं, ऊपर करने का अपना चैनल टॉप करने का. मानगाव आलं ना? मानगाव आया. जस्ट आता मानगाव स्टेशनला पोहोचलोय आपण. आता थोडंच राहिलंय आणि आपण फायनली लवकरच आपल्या बहिणीला सरप्राईज देणार आहोत.
देख के वो सब वीडियो बना रहे. 12 बंदे थे यार.
फायनली पनवेल आला आता जस्ट. आणि भाऊ तर काय उतरतच नव्हता दरवाजातून, ओरडून ओरडून बाहेर काढलं भावाला आपल्या. <laughs> पनवेल आलो फायनली. सावकाश आहे.
चला चला. तर आम्ही पोहोचलो फायनली पनवेल स्टेशनला आणि आता दिवा तर थोडंच अंतर राहिलंय आणि मांडवी ट्रेन तर ठाण्याला थांबते. बाय चान्स क्रॉसिंग लागली तर शक्यतो थांबेल, मी उतरेन दिव्यात, म्हणजे लवकरच जाईन घरी. भाऊ पण वैतागलाय, त्याला तर जायचं UPमध्ये, अजून त्याला 2 दिवस जाणार आहेत.
भावाचं एवढं मोठं मन आहे, मी त्याला बोललो की माझ्याकडे कॅश नाही, जीपेला बॅलन्स आहे, तर तो भाव आपल्याला चहा देतोय आता. खरंच भावाला मानलं पाहिजे.
Thank you bye. सुद्धा 7 आणि आता चहा पियाचा मूड झालाय खूपच आणि मी एक कप चहा घेतला, आपल्या भावानेच दिलाय. मस्त एकदम फ्रेश वाटलं थोडं. आता तर पनवेल आलंय. Hi YouTube family, my new friend Vinod from UP. <laughs> तर मग मित्रांनो आता आपला भाऊ पण जाणार आणि मी सुद्धा आता जाणार आहे. आता दिवा स्टेशन येईल, त्याच्यामुळे मी पण जाणार आता. भाऊ आता भेटेल कधी माहीत नाही, कधी भेटणार भाऊ आता आपल्याला? कब मिलेगा तू?
अगले महीने मिलूंगा.
अगले महीने आएगा वो रत्नागिरी में, उधर मिलेगा. सब अपना family, bye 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 family. तर फायनली आपण पोहोचणार आहोत आता आणि ट्रेनचा प्रवास आपला इथंच संपणार आहे. दिवा स्टेशन येईल थोड्याच वेळात आणि आपण उतरणार आहोत. थांबली तर क्रॉसिंगला नक्कीच उतरणार, नाहीतर मग ठाण्याला जावं लागेल पुढे. प्रवास सुद्धा खूपच मस्त झाला आणि मित्र भेटला त्याच्यामुळे एकदम इंटरेस्टिंगच झाला आणि कधी आलो समजलंच नाही.
माझं नशीब म्हणावं आणि ट्रेन फायनली दिव्यात क्रॉसिंगला थांबली आणि मी जस्ट उतरलो आताच. हे बघा पाहू शकताय, दिवा स्टेशनला फायनली मी पोहोचलो आणि चालणार आहे मी आता.
तर चला पाहूया आपण दिव्यात गर्दी किती असते आज बघणार आहोत आपण. खरंच एवढी माणसं आपल्या गावची आहेत इकडे दिव्यामध्ये, गर्दी पण पाहू शकता. आत्ताच बघा किती गर्दी झाली.
दिव्यातील मार्केट. दिव्यामध्ये हे काका स्पेशल असं मंचुरियन बनवतात. तिथेच मी मंचुरियन खाणार आहे एक प्लेट, कारण मला भूक पण आवरत नाही. आणि वाजले सुद्धा 9 वाजले मित्रांनो. खरंच मला एवढी भूक लागली, त्याच्यामुळे एक प्लेट तरी मंचुरियन मी खाऊनच जाणार आहे. जवळजवळ मी पोहोचलोय आता. दादा पण न्यायला आला होता बाहेर आणि ताईला सरप्राईज देणार आहे, त्याच्यामुळे लवकरच जाणार आहे मी आता. वाजलेत पण खूप. फायनली मी आपल्या रूमवर पोहोचलो आणि आता सरप्राईज देणार आहे आपल्या बहिणीला. बघूया आपण कुठे आहे आपली बहीण. आणि हळूच जाणार आहे मी, कारण तिला माहिती नाही मी आलोय.
एक नंतर आला.
जेवतेस?
ये.
काय आहे?
बनवतो बनवतो.
जेवतेस का?
बापरे, मी म्हटलं कोण आहे, कोण ओरडलंय.
तुला वाटलं
थांब जरा 2 मिनिट.
अगं आता उभा, आता उभा घे.
काढला.
वाजले सुद्धा 10 आणि मला पण उशीर झाला, त्याच्यामुळे आता लेट होणार आहे तिला पण जायला. तिला जायचं आहे जोगेश्वरीला. तर दिव्यातून जोगेश्वरी तुम्हाला माहितीच असेल किती लांब आहे, त्याच्यामुळे आम्ही गडबड करतोय लवकरच. आणि मला पण लेट झालं त्याबद्दल सॉरी, कारण सरप्राईज द्यायचं होतं. गावावरून पण मी तसा झालोय, तुम्हाला माहिती आहे.
अरे कपडे आहेत 500.
आता आमचं नको.
त्याला काय एडिट करायचंय? नमाने अजून केला नाही.
तिकडे नाही रे, मला तू बोलू नको काय.
असं चला पुढे येऊन हाताला.
हा, इकडे बघ, पाया पडताना बघ.
बघ.
हा.
काढ.
आता रक्षाबंधन कोणाकडेच होत नसेल.
होय, होय, घुसमटलं.
मेली सोयी.
तुला नको आहे ना?
काय?
अय, उपवास आहे ना? आई शपथ दादा.
बाय.
माझ्यापेक्षा थांब थांब जरा. सगळ्या पावत्या तिकडे दिसतात ते. दिसू दे आता काय. हा ना. चल, तुला गडबड आहे की काय? थांब. हा. अरे, फास्ट करू दे, नंतर फोटो काढ. दिसणार तर दिसणारच. हा, आता काय करतो तुला फोटो तिकडे काढ. हा. माझा तिकडे. हा, आता बांध. काय कर, दोन्ही दोन बॅट एकदम एक फोटो कर व्हिडिओ.
तुझा मोबाईल बाजूला काढ ना. त्याची सेटिंग करायला लागणार मोबाईलची अजून. हा पुढे
हा.
1x लाव ना, 5x का?
लाव मा थांब. पाय पडतोय बाबा.
पैसे राहू दे, नको आहेत ते ठेव.
हा, हे काय फोटो काढते?
आपले पैसे आपल्याच घरात.
होय धर.
तर काय घरात देणार नाही. मार्केट, शेअर मार्केट उतारलं बघ लगेच.
मार्केटिंग खाली
अरे माझं जीपे आहे सर्व, शेअर मार्केट नाही माझ्याकडे.
धर धर.
धर.
ओके, धर.
मोबाईल कुठे माझा? मग काय करू?
मध्ये.
थांब थांब.
तर फायनली मी ह्या वर्षी आपल्या ताईसाठी टाईम काढला आणि आलो गावावरून आणि फायनली रक्षाबंधन झालं. खरंच ताई पण खुश झाली आणि मला पण खूप आनंद झाला. खूप दिवसाने आमचं रक्षाबंधन झालं, कारण दरवर्षी आम्हाला कामातून वेळ नाही भेटत, पण आज वेळ काढून मी आलो कसा तरी बहिणीसाठी आपल्या.
आता भरवतोय, हा दाबतो सगळं खाली पडतंय. दाबतच काय बरं? हा, नीट बरं अक्का. चल आता.
हा, पैसे आता माझे पण दिसले पैसे.
500 रुपये. चल जाऊया, चल.
काय बोलतो असं आता पुढच्या वर्षी तू गावी लावत.